पावसाळ्यासाठी खास एक कम्फर्ट फूड ते म्हणजे दाल भरता. आपण आता इथे बघतोय तो म्हणजे दाल भरता. तर दाल भरता बनवण्याकरता मी इथे मसुराच्या डाळीचा वापर केलेला आहे. म्हणजे जी मसूर डाळ येते ऑरेंज कलरची, ती मी एक साधारणपणे मोठा बाउल घेतलेली होती. ती स्वच्छ धुवून ही कुकरला शिजवून घेतली. आणि शिजवताना सुद्धा आपल्याला फक्त एक शिट्टी करायची, 1 ते 2 शिट्ट्या जास्तीत जास्त. आणि जेवढी डाळ आहे तेवढंच पाणी घालायचंय, कारण हा जो दाल भरता आहे ना हा पूर्णपणे असा कोरडा असतो. त्यामुळे एक मोठा बाउल भरून मी डाळ घेतली होती, तर मी एक मोठा बाउल भरूनच त्याच्यामध्ये पाणी घेतले. आणि साधारणपणे ते 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केलाय. तर अशा तऱ्हेने ही डाळ जी आहे ती आपली आता इथे कोरडी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे कांद्याचा वापर करणार आहोत. आता सर्वात प्रथम काय करणार आहोत तर इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण अगदी थोडंसं असं तेल घालणार आहोत. तेल चांगलं तापलं की आपल्याला इथे मोहरी, हिंग, हळद कशाचाही वापर करायचा नाहीये. तेल चांगलं तापलं की आपण थोडीशी टाकणार आहोत ती म्हणजे हिरवी मिरची आणि त्यावर घालणार आहोत कांदा. हा कांदा मात्र आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, पण खूप पण असा आपल्याला किचकट करायचा नाहीये, तो हलका परतायचा आहे. ही डाळ आता आपली चांगली परतली आहे, कारण डाळ ऑलरेडी आपली शिजलेलीच आहे, त्यामुळे जास्त काही परतायची गरज नाहीये. त्यामध्ये आता आपण इथे घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ घालून परत एकदा चांगले एकत्र करायचं आहे. थोडीशी अशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. ही जी डिश आहे ना ही एका माझ्या बेंगॉली मैत्रिणीने मला शिकवली, कारण काय बाहेर धो धो मुसळधार पाऊस पडतोय, अशा वेळी दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला आपण खिचडी म्हणा, वरण भात म्हणा काहीतरी करतच असतो, पण तोच तोच खिचडी वरण भाताचा एक प्रकारे आपल्याला बोरपणा येतो.